हाय फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आजच्या या ujala vlogs YouTube चॅनलमध्ये. तर आज मी खूप म्हणजे खूप खुश आहे, माझ्या चेहऱ्यावरून समजतच असेल. तर बघा, आठ नऊ दिवस होत आले मित्रांनो, तर मी चॅनलला ब्लॉग ब्लॉग टाकला नाही. तर त्याचं कारण म्हणजे मी खूप म्हणजे खूप आजारी होते, पण अजून पण माझा आवाज चेंज आहेच आहे, पण तरी पण आता ठीक आहे. तर म्हटलं चला आता ब्लॉग बनवायला घेतला पाहिजे. तर बघा मी का खुश आहे तर ते पण सांगते. तर बघा, मी आत्तापर्यंत ज्यासाठी प्रयत्न करत आले आहे तर त्याच बाबतीत मी खुश आहे. तर मी मला कुठल्या मग म्हणजे यात यश भेटले की नाही भेटले तर तेच मला सांगायचं आहे बघा. तर आहे मी आत्तापर्यंत ज यूट्यूबवरती दुसऱ्याचे व्हिडिओ बघायचे, तर दुसऱ्याचे व्हिडिओ बघूनच मी माझ्या स्वतः स्टार्टिंग केली आहे. तर मला असं वाटायचं बापरे, यामध्ये म्हणजे एन्जॉय पण किती होतो आणि इन्कम पण भेटते, असं म्हणजे दुसऱ्याचे व्हिडिओ बघून असं वाटायचं. तर म्हटलं आपण पण हे करायला पाहिजे. तर याच हेतूने मी स्वतः सुरुवात केली. पण स्वतः सुरुवात केल्यानंतर मला समजलं बापरे, हे म्हणजे यात कष्ट खूप आहेत आणि हे यात यश भेटायला खूप मेहनत आहे आणि खूप म्हणजे कालावधी जाणार आहे, हे काही सोपं नाही आहे. जेव्हा मी स्वतः त्यात उतरले तेव्हा मला समजले. बाळा इथं बस ना. तर स्वतः त्यात उतरले, नीट बस, उतरले तर तेव्हा मला त्या पाठीमागचे कष्ट समजले बघा. तर एक व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर त्या पाठीमागचे कष्ट सांगते बघा. छोटे छोटे एकदम छोटे छोटे क्लिप्स घेऊन ठेवायचे, त्यानंतर त्या पाठीमागे एडिटिंग,
नंतर नंतर मग
ऐक की तू, तर त्या पाठीमागे एडिटिंग, एडिटिंग नंतर त्यानंतर अपलोडसाठी वेळ पण खूप जातो आणि त्यासाठी नेट पण खूप खर्च होतं बघा. आणि त्यानंतर थंबनेल बनवण्यासाठी थंबनेल बनवण्यासाठी थोडंसं म्हणजे मेंदूला पण चालना द्यावी लागते. तर खूप म्हणजे खूप मेहनत आहे त्या पाठीमागे. आणि बघा एकच व्हिडिओ पण त्यासाठी मेहनत किती लागते. छोटे छोटे क्लिप्स घेऊन ठेवायचे, नंतर एडिटिंग, नंतर थंबनेल अपलोडिंगसाठी वेळ आणि नेट आणि त्या पाठीमागं खूप एवढे सारे दिवसभराचे कष्ट, म्हणजे खूप खूप कष्ट असतात एका व्हिडिओ पाठीमागे. शांत बसना बाळा. तर बघा, आणि ह्या क्षेत्रात मी आतापर्यंत प्रयत्न करत आहे तर त्या त्यामध्ये मला यश भेटलेलं आहे, कारण फायनली माझं चॅनल आता मोनोटाईज झालेलं आहे. दोन दिवस झाले मोनोटाईज होऊन, पण मी व्हिडिओ आज बनवते आहे कारण जरा बरं नव्हतं मला, तर म्हटलं चला आत्ता आहे तर आता आपण व्हिडिओ बनवू शकते मी. तर त्यासाठी मी आज व्हिडिओ बनवायला घेतला आहे. आणि जेव्हा आपल्याला एक क्षेत्रात आपण कुठल्याही क्षेत्रात प्रयत्न करत असताना जेव्हा आपल्याला त्या क्षेत्रात यश भेटतं तर त्यावेळेस झालेली खुशी काय असते तर ते मी आज स्वतः अनुभवले बघा. तर खूप म्हणजे खूप खुश झालेली मी स्वतः, म्हणजे माझा चॅनल मोनोटाईज झाला तर. तर नुसता मोनोटाईजच झाला आहे, तर या पाठी यापुढे अजून खूप सारे कष्ट आहेत बघा. तर मोनोटाईज झाल्याच्या नंतर आपले शंभर डॉलर कंप्लीट करावे लागतात, तर त्यानंतरच आपलं पेमेंट येतं. तर आता डॉलर म्हणजे चालू झालेले आहेत बघा. तर
आतापर्यंत चार डॉलर झाले आहे मम्मीचे.
हा चेक करत असतो ना सगळं काही खात्री, सगळं हा सगळं काही म्हणजे बघून घेत असतो. तर बघा जेव्हा आपण आपल्या म्हणजे आपण ज्यासाठी कष्ट घेतो तर त्या त्यात आपल्याला यश भेटतं, तर तेव्हा आपल्याला पुढील म्हणजे पुढे आपली प्रगती करण्यासाठी आपल्याला एनर्जी भेटते आणि उत्सुकता पण आपली खूप म्हणजे खूप वाढत जाते. तर मला पण तसंच माझं पण झालं आहे. मला आता पुढं पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी खूप उत्सुकता वाटत आहे आणि म्हणजे एनर्जी पण भेटली आहे, कारण की आता आपल्याला यश भेटलं आहे, आता आपले पैसे चालू झालेले आहेत त्याच्यामध्ये. तर यूट्यूबमध्ये पैसे भेटतात याच्यावर माझा विश्वास नव्हता, तर आत्ता माझा पूर्ण विश्वास बसलेला आहे की यूट्यूबमधून पैसे भेटतात हे खरं आहे.
कशाचे?
स्वतः बघितल्यानंतरच मला समजली ही गोष्ट की यूट्यूबमधून पैसे भेटतात ही गोष्ट खरी आहे. या अगोदर फक्त ऐकलंच होतं, आता स्वतः मी अनुभवलं बघा. आणि बघा आता जेव्हा आपण यात जेव्हा मी यात सक्सेस झाले तर ते तेव्हापासून माझी म्हणजे पूर्ण भीती गायब झाली. आणि या अगोदर मला म्हणजे सांगते, प्रत्येक व्यक्ती ज्या कोणत्या याच गोष्टींनी पाठीमागे राहते की लोक काय म्हणतील, तर ती भीती मला पण होती, पण मी थोडीशी म्हणजे वेगळ्या याच्यातली आहे, कारण मला लोक काय बोलतात त्याचा तर जास्त फरक पडत नाही. पण मी पण माणूस आहे, थोडंफार काहीतरी वाटतं मला पण बरं का. तर ब म्हणजे कोण काय म्हणत असेल, कोण काय बोलत असेल, कोण नावं ठेवत असेल, कोण आपल्याला हसत असेल, ह्या सगळ्या गोष्टी गोष्टींनी प्रत्येकजण पाठीमागे राहतो. आणि जेव्हा आपण सक्सेस होतो तर तेव्हा त्या पाठीमागचं म्हणजे थोडीशी भीती गायब होते. तर ही भीती मला पण होती, मला पण खूप म्हणजे हसत होते हे माझ्यापर्यंत आलं बी. खूप म्हणजे हसतात, कोणी आपल्याला नावं ठेवतात आणि कोण ते काय मोबाईलवरती म्हणजे व्हिडिओज व्हिडिओ बनवून काय म्हणजे आपण काय चुकी तर करत नसतो, पण ती म्हणजे यूट्यूबवरतीच रील्ससाठी डान्स वगैरे करते, तर ह्यासाठी म्हणजे खूप नावं ठेवणारे सगळेच असत, खूप जण असतात आणि चांगलं म्हणणारे पण खूप जण असतात. पण शंभू बाळा शांत बस, ठीक आहे.
बरोबर
वळवळ होती ना, मग जा तिकडे जाऊन वळवळ कर, ओके हां जा.
ठीक.
तर बघा शंभूला म्हटलं तुला आज सुट्टी आहे तर माझ्याबरोबर बस आणि मला व्हिडिओ बनवायला मदत कर. तर तो त्याचं मदत करणं वेगळंच असतं, का एका जागेवर चैन देत नाही बघा. तर त्याचे पेपर संपलेत बघा काल. तर मला दहावी बारावीचे पेपर संपताना एवढी खुशी झाली नव्हती, तर त्याला दुसरीचे पेपर संपताना एवढी खुशी झाली आहे की त्याचे पेप माझे पेपर संपले आणि तरी पण दहा दिवस स्कूल आहे, तरी पण आज त्याने सुट्टी घेतली आहे. तर बघा शं मध्येच शंभूचं सांगायला लागलं कारण तो हे करत होता. तर बघा जेव्हा आपण आपल्याला यश भेटतं तर तेव्हा लोक काय म्हणतील का, कोण काय बोलेल, कोण नावं ठेवेल, याचा कुठल्याही गोष्टीचा फरक पडत नाही. कारण आपल्याला माहीत असतं आपल्याला इकडे इन्कम स्टार्ट इन्कम भेटते आपल्याला, तर त्यामुळे आपल्याला लोकांचा काहीही फरक पडत नाही. तर तोच तेच मला पण आता म्हणजे कोण काय म्हणत त्याचं काहीही वाटत नाही, कारण आपल्याला माहिती आहे, कारण आपल्या इकडे इन्कम स्टार्टिंग झालेली असते. तर बघा काय नाही एवढंच सांगायचं. तर मी खूप म्हणजे खूप खुश आहे आणि त्या पाठीमागे मला ज्या मला जे यश भेटलं आहे तर त्या पाठीमागे माझ्या यूट्यूब फॅमिलीचा सपोर्ट आहे, सर्व तुमचा सपोर्ट आहे. तर आत्तापर्यंत जस जसा सपोर्ट केला तर सर्वांना thank you, त्यासाठी सर्वांना परत परत thank you. आणि यापुढे पण मला असाच सपोर्ट करत राहावा एवढंच सांगेल. पुढील वाटचालीसाठी पण मला म्हणजे हेल्प करत राहावा, कारण कारण बघा एक मी पण एक लेडीज आहे, तर मला पण म्हणजे खूप आप म्हणजे मी ज्या परिसरात आहे तर त्या परिसरात कुणी सध्या यूट्यूबवर नाही, कारण मला त्याच्यामुळे म्हणजे खूप जण म्हणजे नावं वगैरे ठेवत होते, तर खूप म्हणजे सोसूनच मी हे म्हणजे पूर्ण म्हणजे कंटिन्यू करत होते. तर आता आता मला कोणी म्हणजे काय बोलायचं काय फरक पडणार नाही, पण त्यासाठी सर्वांचा तुमचा सपोर्ट म्हणजे हवा आहे पुढं पुढील प्रगतीसाठी, पुढील प्रगती करण्यासाठी सर्वांचा सपोर्ट हवा आहे. तर काय नाही बघा. तर आज शंभूचे पेपर संपले आहे म्हणून शंभू आज घरीच आहे, त्याची आंघोळ वगैरे बाकी आहे, सर्व काम काम हे ते करायचं आहे. तर पहिल्यांदा म्हटलं चला आता व्हिडिओ आज बरं आहे जरा, तर व्हिडिओ बनवला पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. तर हे पण गेले आहेत आत्ताच कामावर, त्यांना बोलत होते की माझ्यासोबत जरा वेळ बसा आणि व्हिडिओ बनवायला मला मदत करा, पण ते बोलले मला नाही वेळ भेटणार, मला जावं लागेल, मला उशीर होतोय. तर म्हटलं तुझं काय आहे ते तू तुझं स्वतः कर. तर म्हटलं ठीक आहे. तर बघा काय नाही, तर यापुढे पण असा सपोर्ट असू द्या सर्वांना. तर बाकीची कामं हे ते आवरायचे आहे मला आता. सर्वांना माझ्याकडून बाय बाय आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया सर्वजण.
Tata, good bye, see you.
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.